नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाने गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती होती आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये काही भागात अतिवृष्टी झाली आणि काही भागात पाऊसच पडला नाही, म्हणून शेतकऱ्याला एक मदत जाहीर केली आणि त्या मदतीच्या अपेक्षेत शेतकरी आज के वाय सीसाठी परेशान होत आहे. महाई सेवा केंद्रावर रोज चकरा मारून शेतकरी हा बेजार होत आहे, कारण ई के वाय सीचं सर्व्हर बंद आहे आणि शासनाने ही मदत दिली पण ही शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकली नाही आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर या अगोदर शेतकऱ्यांच्या याद्या तयार झाल्या, शेतकऱ्यांचं नुकसान किती झालं त्याप्रमाणे त्यांच्या याद्या तयार केल्या, शेतकऱ्यांकडून बँक पासबुक घेतले, मात्र शेतकऱ्यांच्या डायरेक्ट ती खात्यावर मदत टाकायची तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर ई के वाय सी करण्याचं बंधनकारक केलेलं आहे. आता ई के वाय सी बंधनकारक केल्यामुळे शेतकऱ्यांना ई के वाय सी तर करणंच आहे. मग शेतकरी महाई सेवा केंद्रावर जातात, तेथे सर्व्हर बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना काही ई के वाय सी करता येत नाही. आणि मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्याविषयी अशी नवनवीन माहिती आणत असतो. आता मित्रांनो, या ई के वाय सीसाठी शेतकरी परेशान होत आहेत. निवडणुकीचा प्रचार जोरात चालू आहे, मात्र कोणताही नेता शेतकऱ्याविषयी ब्रसुद्धा काढायला तयार नाही. मागच्या वर्षी काही भागात पाऊस पडला नाही, शेतकऱ्यांचे खूप हाल झाले. काही भागात इतका पडला की त्यांच्या शेतीचं खूप नुकसान झालं आणि जी मदत जाहीर केली त्या मदतीबाबत कोणत्याही प्रचार सभेमध्ये कोणताही नेता शब्दसुद्धा काढायला तयार नाही. शेतकऱ्याची इतकी हलाखीची परिस्थिती, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याची परिस्थिती तीच, निर्यात बंदी असल्यामुळे कांदा आता उन्हाळी कांदा चालू आहे काढणं, त्याला भाव नाही. अशा अनेक अडचणी शेतकऱ्याच्या समोर आहेत आणि त्यामध्ये जी काही मदत देऊ केलेली आहे ती मदत मिळण्यासाठी सुद्धा पुन्हा शेतकऱ्यांना परेशानी करावं लागत आहे. मात्र कोणताच राजकारणी नेता शेतकऱ्याविषयी शब्द काढायला तयार नाही. हे यांच्या प्रचारामध्ये मशगूल आहेत. ह्या पक्षातून तो त्या पक्षात जातोय, त्या पक्षातून त्या पक्षात जातोय, कोणाचा कोणाला मेळ राहिलेला नाही. मग हे शेतकऱ्यांच्या काहीतरी भल्यासाठी सरकारमध्ये काम करत आहेत का स्वतःसाठी करत आहेत, हाच मोठा प्रश्न आहे. आणि हे काल एका पक्षात होते त्यावेळेस त्यांचे विचार वेगळे असतात, दुसऱ्या पक्षात गेले की लगेच विचार बदलतात. मात्र हे कसे बदलतात याविषयी जर शेतकरी मित्रांनो आपल्याला खरंच यांचे विचार कसे इतक्या फास्ट लवकर बदलतात तुम्हाला जर कळत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा की विचार एवढे लवकर कसं काय बदलतात? मग सरकार कशासाठी आहे? तर शेतकरी, गोरगरीब, दीनदुबळे, मजूर वर्ग यांचं काहीतरी भलं व्हावं, यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून हे सरकारमध्ये जाणार आहेत. मात्र हे स्वतःसाठीच इकडून ह्या पक्षात, तिकडून त्या पक्षात असं यांचं चाललेलं आहे. मात्र शेत शेतकरी, मजूर, विद्यार्थी यांची जी काही परेशानी आहे यावर कोणाचंच लक्ष दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा या गोष्टीवर विचार केला पाहिजे. पुढे आता निवडणूक आहेत, त्या निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांनी सुद्धा विचार करून मतदान केलं पाहिजे आणि विचारपूर्वक केलं पाहिजे, कारण यांचे विचार पक्ष बदलला की बदलतात. मग शेतकऱ्यांनी आता ह्या ई kyc कर केल्याशिवाय जर पैसे मिळत नसेल तर शेतकऱ्याचे पण विचार बदलायला काय हरकत आहे? कारण शेतकऱ्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि विचारपूर्वक नेता असा निवडला पाहिजे की जो आपल्या कामी येईल, जो शेतकरी, मजूर, शैक्षणिक अशा सगळ्या सुविधांचं लक्ष देईल, अशाच उमेदवाराला सर्व शेतकऱ्यांनी मतदान केलं पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे मित्रांनो. पक्ष इतके झालेत, राष्ट्रवादीमध्ये दोन, एक खुर्द बुद्रुक, शिवसेनेमध्ये दोन, खुर्द बुद्रुक, म्हणजे यांचा यांना मेळ राहिलेला नाही. म्हणून आता शेतकऱ्यांनी, मजूर असो, शिक्षे शिक्षण घेतलेले विद्यार्थी असो, सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि विचारपूर्वक ठरवलं पाहिजे की आपल्याला उमेदवार कोण निवडून द्यायचा आहे, जो सर्वांसाठी कामी येईल, जो स्वार्थासाठी किंवा पक्षासाठी, स्वतःसाठी ह्या पक्षातून त्या पक्षात इकडं उड्या मारणारे यांच्याकडे लक्ष न देता चांगला उमेदवार निवडणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. त्यामुळे विचारपूर्वक मतदान करा आणि सर्वांनी मतदान करा. कोणीही मतदान न करता राहिला नाही पाहिजे, सर्वांनी मतदान करायचं. एवढीच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.